नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत विदर्भ स्पेशल बिटृया. बिटृया कशा करतात चला तर आपण पाहूयात. बिटृया करण्यासाठी सगळ्यात आधी लागणारं साहित्य, आपण आधी आटा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण मीठ ॲ मीठ घालायचं, त्यानंतर एक वाटी रवा आणि ओवा ॲड करायचा आहे, त्याच्यात सोडा ॲड करणार. त्यानंतर गरम केलेलं तेल आपण त्यात घालायचं आहे. ते सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी हळूहळू टाकत ते सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आता आपला डो तयार झालेला आहे. आता आपण छोट्या आकाराचे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत आणि आता प्रत्येकी बॉलला तेल लावून ते फ्लॅट करून घ्यायचे. आपल्याला जसे लेयर्स लागतात आपण तसे करून घ्यायचे आहेत. चला तर तुम्ही पाहू शकता आपली एक बिट्टी तयार झालेली आहे. असेच आपल्याला बाकीच्या पण बिट्ट्या क तयार करायच्या आहेत. सगळ्यात आधी आपण गरम पाणी बॉईल होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्या सगळ्या बिट्ट्या त्यात ॲड करायचं, त्यात थोडंसं ऑइल टाकायचं आणि मग ते झाकून ठेवायचं. बिट्ट्या होईपर्यंत आपण भाजी बनवून घेऊयात. सगळ्यात आधी आपण तेल गरम होऊ देऊयात. त्यानंतर एक चमच मोहरी जिरं, आपण कांदा टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे ते टाकायची. त्यात लसण घालायचं, तेजपान, कस्तुरी मेथी ॲड करायची आहे. ते सगळं मिक्स मिक्स करून घ्यायचं. एक चम्मच हळद, दोन चमचे तिखट, त्यानंतर सब्जी मसाला घालायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सगळं मिक्स करून लो फ्लेमवर ठेवायचं आहे. खूप छान पद्धतीने ते होऊ द्यायचं. त्यात आपण वांगी बटाट्याच्या फोडीसुद्धा घालून घेणार आहोत. ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे भाजीसोबत. त्यात गरम गरम केलेलं पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यावर ते आता आपण मीडियम फ्लेमवर होऊ देणार आहोत. बिट्टे वाफवून झाल्यावर ते आपण छान पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. बिट्टे तळण्यासाठी कढईमध्ये आपण तेल घातलं आहे. तेल मीडियम फ्लेमवर गरम होऊ द्यायचं. त्यात बिट्ट्या घालून छान तळून घालायचे आहेत. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत होऊ द्यायच्या आणि त्याच पद्धतीने सर्व बिट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. बिट्ट्या झाल्यावर आपण त्या बिट्ट्या एका प्लेटमध्ये सगळ्या बिट्ट्या काढून घेणार आहोत.
चला तर विदर्भियन पद्धतीने बनवलेली बिट्ट्याची थाली तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.